हा. सगळ्यांचं वय.
उतरली आखी गड चढ करूनच आली.
माझी
गडावर लय लांब आहे. लय जण गेलते. धमीला आलं का उतराय?
सगळ्या चपलीला.
वर चढतात पायरी, एक पायरी नाही तिथं.
अरे इथं थांबतो ना भावांनो.
ए बस, तुम्ही इथं थांबा.
लय जण जाऊ नका, लय जण जाऊ नका. वर आले लगे उतराय चालू करा, उतरायला.
अरे चल ना बाबा जायचं.
निमी चढ, निमी उतरायला.
ए दमाने तिथं पाय
लय वजाने टावर पडला, पडल पुन्हा.
ते शोलेचा कोणता डायलॉग आहे? शोलेचा ते डायलॉग टाकीवर चढलेला.
थांब थांब थांब, येऊ दे ती वरची आता खाली. ए जे लय काय, ए ज्याला भीती वाटते त्यांनी जाऊ नका. तिकडं बघ ना पलीकडं. जाऊ द्या. ए ज्याला भीती वाटते त्यांनी उतरा खाली. ए भीती वाटते त्यांनी जाऊ नका.
ए, अरे चल की, जायचं नाही का तुला पण ढाळे?
चला.
जायचं नाही का ढाळे?
अरे सावकाश सावकाश सावकाश, बडबड कर नको. जा तिकडं, सरपाशी उभा राहा, जा.
ए चला चला, सरकट जावा बाकी.
ती मधनच आला होय. होय, भीती वाटते का? भीती वाटते तर इथनच खाली यायचं.
ए उतरा येत नाही बरं का, खाली येताना भीती वाटते.
तुमचं झालं की झालं होय. चला अर्णव, आता सगळीच सोडतो एकदम. आजची ए चला खाली.
ए थांब.
ए चल तिकडलं टावर बघू.
सावकाश सावकाश. काल ते बीबी का मकबऱ्यामधून शंभू घसरला होता की बीबी का मकबऱ्यात.
हा कुठनं?
अहो पडलं होतं कसलं सर, फोटो काढत काढत ते खाल्लं
हा हा. ते काय होतंय, अचानक
हं.
मारून की त्यात
कुठे ठेपा असतात, गजदिशी पाय जातोय, त्याच्यामुळे ते जपून ही करावं लागतंय.
हा.
आपलं तसं होतंय, चालता चालता कुठंतरी
हम्म.
अहो फोटोच्या नादात ते कारच का खाली त्या खाल्ल्या खड्ड्यात.
पायरीच ठेपा असतोय, आपण सरळ चालाय जातोय.
तो का? <chuckles>
जी दट आहे त्यांनी पुढं जायचं आधी. तुम्हाला जायचंय का?
नाही रे.
बघून हे करतो. ए हे असं धरा, हे असं काही कर
अयो इतकं वर. सर बघू ना, मी तुमच्यात काढते.
व्हिडिओ नुसतं धर असं.
असं करते की तुमचा. हा सर बघा असंच का?
सरच हे चढताना हे का
बघा असंच.
ते टावर बघून येतो का? ते गेल्या टावर कडे पुन्हा.
अ सर चालू केलाय का?
काय व्हिडिओ चालू आहे
सर बोललेले येईन की त्याच्या गपचूप बसा.
टावर वर. तो ते कोणतर गेलं वर कडाला,
हा नाही तर तुमचं टोडल्या गोर आहे लालचं टोन दाखवू.
तर माणूस नाही ते वर तिथं वर वर
सर कोण नाही असं पच्छे
तिथं लय भीन, पण माणूस गेल्यावर थरथरच कापत.
मी नाही भीते. अयो हा इथलं तिथं जायला भीती तिथं जायला.
कसलं ते तिथं गेल्यावर कळतंय. तू देवगिरीवरच बघ कशी घाबरते आता.
उतरा
देवगिरी किल्ल्यावर जाता.
पायऱ्यात लय सर त्याला.
चला खाली चला,
हा या या अ शाने सर तुम्ही येऊन नुसता थांबला.
एक एक जण सावकाश जरा.
चल आपण जाऊ. नको.
पाय नाही हा.
सगळ्यांनी पाय केलेलं खाली बसायचं खाली.
चांगला आहे का पॉइंट हे? आता देवळात जेवण असलं तर जेवणच करून निघू आपण. तिथं हा एक लय भारी मंदिर आहे, देवस्थान इथे पलीकडे.
सावकाश रे.
म्हणजे आपला खर्च बी वाचन 2-3 हजाराचा.
केतन 500 दिले का तुला सकाळी? 200 दिलेत त्यातले सरांना 200 दिले.
हॉटेलला तर जेवणाचं 5,000 हॉटेल वाटतं आपलं. 5 वाजतील तिथं जर असलं का त्यांनाच भात पीत आमटी हाणायची, त्यांना तिथं आपली देणगी 500ची पावती करू देवस्थानला.
या या कना कना या. माझा हात अवघडलाय.
बघू विचारून तर बघू.
हा एक देवस्थान इथं लय भारी, ती बी स्वच्छता ही मस्त आहे.
नाही चांगलं.
हं.
पुन्हा मग संध्याकाळ तर राहील चांगलं.
पुन्हा मग संध्याकाळी एक ठिकाणी पैठण मध्येच हॉटेलला द्यायची आदेश. पैठण फिरताना अगोदर त्यांना देऊन टाकायची ऑर्डर, पुन्हा जेवायची. आपण तेव्हा ते भात शिजवलेला त्या पाण्यातनच काढायची, गरम पाण्यातनं.
तसंच काढायची आणि द्यायची.
हं.
ते काय झालं
कुणाला जायचंय का वर अजून? ही झाली का? डबल कशाला?
चला या सर खाली.
वर नाही.
चल मी जाते सचिन सर.
नग नग आपे जाऊ.
व्हिडिओ बंद कर की.
नाही नाही, चालूच राहू दे.
चालले आम्हाला यायचंय सर.
वरती भीती वाटते
ए गेलात की आता.
फिरल्यावानी होतंय.
सवय नसती लय जास्त उंची.
महाबळेश्वर तुला डेंजर डेंजर पॉइंट आहे.
माझी सून तिथे गेली. हात लावून.
असल्यामुळे इथं थोडं बाकीचं हे नाही हॉटेल
हम्म.
पण माणसाने केलेलं असलं तर ते सगळं पर्यटन वाढेल
केस डोक्याला भाजी लागली.
अरे.
फॉरेस्ट एरियाचं लोक हळूहळू शेती करतील की ह्याची सुद्धा.
ठिकाला डोंगर बाग कसं शाप आहे.
काय काय व्ह्यू सुद्धा. चला चला. आता काय काय इंग्रजांनी शोधून काढले व्ह्यू ह्या. त्यावेळेस लय वाजून साधन नव्हतं.
इंग्रजच जास्त राहायचे.
त्या पर्यटनाला आली फिरायला की.
हम्म. त्यांना थंड जागे हे व्हायचे ना, सूट व्हायचे.
महाबळेश्वर मध्ये ही वरच पॉइंट.